नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत हृदयाला स्पर्शून जाणारी कथा. एक मुलगा ज्याचं नाव निखिल असतं, तो UPSCच्या परीक्षेची तयारी करत असतो. मागील 2 वर्षांपासून तो त्याचे शहर पटना इथूनच कोचिंग करून पेपर देतो, पण तो त्यात पास होत नाही. म्हणून तो आता कोटाला जाऊन कोचिंग करण्याचा विचार करतो की तिथले कोचिंग क्लासेस खूप चांगले आहेत आणि माझ्यासाठी तेच योग्यही ठरतील. म्हणून तो कोटाला जाऊन त्याचे ॲडमिशन करून घेतो आणि तिथेच राहून परीक्षेची तयारीला लागतो. होळीच्या सुट्ट्यांमध्ये तो घरी येतो आणि सुट्ट्या संपल्यावर तो परत कोटाला जाण्यासाठी निघतो. तो पटना इथून कोटाला जाण्यासाठी ट्रेनमध्ये बसतो आणि जेव्हा ट्रेन सुरू होते तेव्हा त्याला एक मुलगी भीक मागत असताना दिसते. त्या मुलीला असं भीक मागताना पाहून त्याला तिची खूप दया येते, कारण ती मुलगी मनाने अगदी निर्मळ आणि दिसायला खूपच सुंदर होती. तिने अगदी साध्या पद्धतीचा सलवार कुर्ता परिधान केलेला होता. संपूर्ण शरीर व्यवस्थित झाकलेलं होतं आणि भीक मागत होती. कोणी तिला 5 रुपये तर कोणी 10 रुपये देत होता, तर तिला कोणी आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून पुढे हकलून देत होते. सगळ्यांचे वेगवेगळे हावभाव आणि विचार होते तिला पाहून. ती मुलगी जेव्हा ट्रेनमध्ये चढली होती तेव्हापासून निखिल तिच्याकडेच पाहत होता. ती मुलगी ट्रेनच्या डब्यातल्या पुढच्या दरवाजाजवळ होती आणि निखिल मागच्या दरवाजाजवळ उभा होता. ती मुलगी भीक मागता मागता पुढे येते आणि निखिलच्या समोर उभी राहून त्याच्यासमोर हात पुढे करते. निखिल तिच्याकडे बघतच त्याच्या खिशात हात घालतो आणि 5 रुपयाचं नाणं काढून तिच्या हातावर ठेवतो आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून तिलाच बघत राहतो. त्या मुलीलाही आता त्याच्यावर संशय येऊ लागतो, कारण तो बऱ्याच वेळापासून तिच्याकडेच बघत असतो. तिने जेव्हाही त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्याची नजर फक्त तिलाच बघत होती. त्या मुलीचे नाव प्राची होते. प्राचीसाठी ही काही नवीन गोष्ट नव्हती, कारण ती दिसायला खूपच सुंदर मुलगी असल्या कारणाने मुलं तिच्याकडे बघतच राहायची. जेव्हा तो पैसे देताना तिच्याकडे बघतच राहतो तेव्हा प्राचीला थोडंसं वेगळंच वाटत होतं. तिलाही चांगलंच वाटत होतं, पण तरीही ती तिची नजर खाली टाकून तिथून पुढे निघून जाते. आता तिची या डब्यातून सगळ्यांकडून भीक मागून झाली होती, त्यामुळे ती आता दुसऱ्या डब्यात भीक मागण्यासाठी निघून जाते. निखिलही स्वतःला तिच्या मागे जाण्यापासून थांबवू शकत नाही. तोही तिच्या मागे मागे त्याच डब्यात निघून जातो ज्या डब्यात ती गेली होती. तो दरवाजाजवळ जाऊन उभा राहतो आणि लपून छपून तिलाच पाहत राहतो. ती एक एक करून सगळ्यांकडून भीक मागते आणि तिचा हा डब्बा देखील पूर्ण होतो. जवळपास 10-15 मिनिटे झाली होती आणि आता निखिल प्राचीकडे पाठ करून उभा राहतो. प्राची जेव्हा पाहते की दरवाजाजवळ एक मुलगा उभा आहे तर त्याच्याजवळ जाऊन भीक मागण्यासाठी हात पुढे करते.
पण तिला फक्त निखिलची पाठ दिसत असल्यामुळे तिला हे माहीत नव्हतं की हा तोच मुलगा आहे. पण जेव्हा निखिल तिच्याकडे तोंड फिरवतो तेव्हा प्राचीला कळत नव्हतं की आता काय करायचं, कारण तिने आधीच त्याच्यासमोर हात पसरवून भीक मागितलेली होती. त्यामुळे तिने जो हात भीक मागण्यासाठी पसरवलेला होता तो काही वेळ तसाच ठेवते. आता निखिलही त्याच्या खिशात हात घालतो तेव्हा त्याच्या खिशातून काही नोटांची गड्डी बाहेर निघते. ती नोटांची गड्डी ज्यात पूर्ण 5000 रुपये असतात ते सर्वच्या सर्व तिच्या हातावर ठेवतो. आता प्राची इतके पैसे पाहून हैराण होऊन त्याच्याकडे पाहते. तिला काही वेळ काहीच सुचत नाही की या मुलासोबत कसा आणि काय व्यवहार करू, कारण तिच्या हातात इतका पैसा होता की ती अनेक दिवस भीक मागूनही तिच्याकडे इतके पैसे जमा झाले नसते. आणि इथे एका क्षणात त्या मुलाने तिला 5000 रुपये दिलेले होते. आता निखिल तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होता आणि प्राचीसुद्धा त्याच्या डोळ्यांकडेच पाहू लागते. त्यात दोघांनाही कळत नव्हतं की एकमेकांना काही बोलताही येत नव्हते. आता निखिलला वाटतं की कदाचित प्राचीला काही बोलायचं आहे, पण तो त्याच्या सीटवर जाऊन बसतो आणि म्हणतो की माझ्याकडे आता फक्त एवढेच पैसे आहेत, यापेक्षा जास्त आता नाही आहेत माझ्याजवळ. प्राची हे ऐकताच तिची नजर खाली टाकते. तिला काहीच समजत नव्हते की हे पैसे तिने स्वतःजवळ ठेवावे की नाही. निखिलला तिथे आता वेगळी फिलिंग येत होती, म्हणून तोही तिथून निघून जातो आणि त्याच्या सीटवर जाऊन बसतो. आता प्राची पुढच्या स्टेशनवर त्या ट्रेनमधून खाली उतरून जाते, कारण तिलाही काही समजत नव्हतं की तिच्यासोबत हे काय झालं आहे. आजपर्यंत कोणीच तिला इतके जास्त पैसे दिले नव्हते. तिला आजपर्यंत कोणी जास्तीत जास्त पैसे दिले असतील तर ते 100 रुपये होते आणि आता एकत्र 5000 रुपये मिळणे तिच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट होती. निखिल हा खूप श्रीमंत घराण्यातील होता, त्यामुळे त्याच्यासाठी 5000 रुपये ही काही मोठी रक्कम नव्हती. त्याच्या वडिलांच्या 3-4 विटांच्या भट्ट्या होत्या आणि एवढेच नव्हे तर 100-200 एकर जमीनही होती. त्यामुळेच तो बिनधास्त होऊन UPSCच्या परीक्षेची तयारी करत होता. निखिल आता त्याच्या सीटवरच बसलेला होता आणि आता त्याच्या खिशात जास्त पैसे उरलेले नव्हते. म्हणजेच त्याच्याकडे असलेली रोकड आता संपली होती, कारण त्याच्याजवळ असलेले सर्व पैसे त्याने त्या मुलीला काढून दिले होते. तसे त्याच्या बँक अकाउंटला भरपूर पैसे होते, पण त्याला नंतर वाटू लागले की मी हा काय मूर्खपणा केला. असा विचार करत असतानाच पुढच्या स्टेशनवर त्याची ट्रेन थांबते आणि तो खाली उतरतो आणि दुसऱ्या डब्यात जाऊन पाहतो की ती मुलगी अजूनही त्या ट्रेनमध्ये भीक मागत आहे का, पण ती त्याला कुठेही दिसत नाही.
आता त्यालाही वाटू लागतं की कदाचित ती मुलगी मागच्या स्टेशनवर उतरली असेल. मग निखिल कोटाला पोहोचतो. तो त्याच्या अभ्यासात स्वतःला मग्न करून घेतो. मग एके रात्री तीच मुलगी त्याच्या स्वप्नात येते. त्या मुलीला जणू काही त्याला काहीतरी सांगायचं आहे, त्याला त्याच्याजवळ बोलवत आहे. त्याला असं जाणवतं की कदाचित ती मुलगी त्याची वाट पाहत उभी आहे. मग अचानक त्याचे डोळे उघडतात आणि तो उठून बसतो. तो आता खूप बेचैनही होतो. तो स्वतःला कोसतो की मी परत येऊन माझ्या सीटवर बसायला नको होतं, मी त्या मुलीच्या मागे जायला हवं होतं, तिच्याशी बोलायला हवं होतं. ती मुलगी कोण आहे, ती कुठे राहते, या सगळ्या गोष्टी त्याच्या मनात घुमू लागतात. त्याला झोप लागत नाही. त्याला असं वाटतं की जणू काही त्याला तिच्यावर प्रेम झालं आहे. कदाचित तिला पाहता क्षणी त्याला पहिल्याच नजरेत तिच्यावर प्रेम झालं होतं. त्याला कळत नव्हतं की त्याने आता काय करावे. जर ही गोष्ट त्याने त्याच्या मनातच दडपून ठेवली तर प्रॉब्लेम क्रिएट होतील. म्हणून तो ही सर्व गोष्ट त्याच्या मित्रासोबत शेअर करतो आणि त्याला सांगतो की मी आता तिला भेटल्याशिवाय नाही राहू शकत. जोपर्यंत ती स्वतःहून मला नकार देत नाही किंवा तिचे काही उत्तर मिळत नाही तोपर्यंत माझे मन शांत होणार नाही. त्याचा मित्र त्याला एक सल्ला देत म्हणतो की ती मुलगी तुला लवकरात लवकर भेटेल कारण अशा लोकांची जागा फिक्स असते. त्यांना रोज या जागेवर जाऊन त्यांचे जे काही काम असेल म्हणजेच भीक मागायचे ते करायचे असते. जर ती तुला त्या ट्रेनमध्ये भेटली आहे तर तू पुन्हा त्याच ट्रेनमध्ये जा, ती तुला नक्कीच त्या ठिकाणी भेटेल. निखिल दुसऱ्याच दिवशी कोटाहून पटनाकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये जातो आणि तिच्या येण्याची वाट पाहतो, पण ती मुलगी आज त्याला कुठेही दिसत नाही. मग अचानक त्याच्या लक्षात येतं की ती मुलगी त्याला आरा स्टेशनवर भेटली होती आणि मध्येच कुठेतरी उतरली होती. म्हणून तो ताबडतोब आता स्टेशनवर पोहोचतो आणि येणाऱ्या प्रत्येक ट्रेनमध्ये चढून त्या मुलीला शोधतो आणि शेवटी एका ट्रेनच्या जनरल डब्यात ती मुलगी त्याला दिसते. ती मुलगी डब्यात भीक मागत निखिलजवळ येते आणि समोर निखिलला पाहताच तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू फुटतं. निखिलही तिला पाहून खूप खुश होतो. प्राचीला पुढे जायचे असते पण तिथे खूप गर्दी असते. थोडा वेळ थांबून शेवटी ती कशीबशी निखिलच्या पुढे निघून जाते. आता निखिल तिला असं ट्रेनमध्ये काहीच बोलू शकत नव्हता, कारण तिथे भरपूर लोक होती आणि असं चालत्या ट्रेनमध्ये एका अनोळखी मुलीसोबत बोलणे त्याच्यासाठी थोडं कठीण काम होतं. म्हणून तो ट्रेन थांबण्याची वाट बघतो. ट्रेन आराजवळ एका स्टेशनजवळ थांबते तेव्हा प्राची त्या ट्रेनमधून खाली उतरते. प्राची विचार करते की हा मुलगा 3-4 दिवसांपूर्वीही आला होता आणि आज पुन्हा आला आहे. तो माझ्यासाठी तर आला नसेल ना? पण तिला स्वतःच्या परिस्थितीचीही जाणीव होती, त्यामुळे ती त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि सरळ पुढे चालू लागते.
आता निखिल देखील ट्रेनमधून खाली उतरून तिच्या मागे मागे चालू लागतो. प्राची स्टेशनच्या मागे असलेल्या एका कच्च्या रस्त्यावरून 1 किलोमीटर अंतर पायी चालत जाते आणि तिच्या गावी पोहोचते. निखिलही तिचा गुपचूप पाठलाग करत त्याच गावी पोहोचला. प्राचीचे घर गावाच्या अगदी टोकाला होते. प्राचीचे मातीचे घर आणि समोर एक शेड होते आणि घरापासून सुमारे 50 मीटर अंतरावर त्यांच्याकडे एक कुंपण होते, जिथे त्यांनी त्यांच्या गायी वगैरे बांधण्यासाठी बनवलेले होते आणि त्यांच्यासाठी खायला तिथल्या एका खोलीत चारा ठेवला होता. आता निखिल थोडा अंधार पडण्याची वाट पाहू लागला, म्हणजे त्याला घराच्या जवळ आता जाता येईल. अंधार पडल्यावर तो त्यांच्या घराच्या मागे येतो आणि गुपचूप त्यांच्या घराची अवस्था पाहतो, तर त्याला धक्काच बसतो, कारण प्राचीच्या वडिलांचा एक पाय कापला गेला होता आणि त्याला पाहून असं वाटत होतं की जणू काही आत्ताच कापला गेला आहे, जास्त दिवसही झालेले नाही, कारण त्यावर ताजी पट्टी बांधलेली होती. घरात प्राची व्यतिरिक्त 3 बहिणी आहेत, एक लहान भाऊ असून आई स्वयंपाक करत होती आणि प्राची कपाटात पैसे ठेवत असताना प्राची तिच्या आईला सांगते की आज पुन्हा एक लफडा झाला. तर आई मुलीला विचारते, काय झालं? तेव्हा प्राचीने सांगितले की आई, ज्या मुलाने मला 5000 रुपये दिले होते तो आज पुन्हा मला दिसला होता. त्याला पाहून मी त्या ट्रेनमधून खाली उतरली. आई म्हणते की तू खाली का उतरलीस? कदाचित आजही त्यांनी तुला पैसे दिले असते. मग प्राची म्हणते की नाही आई, मी भीक मागते आणि कोणी असे पैसे दिले तर बरं वाटत नाही. तेव्हा आई हसत हसत म्हणते, बेटा तू इतकी सुंदर आहेस की तुझा मार्ग कोणीही अडवणारच. यावर प्राची म्हणाली की आई, तू पण फक्त मस्करीच करत राहा. मग प्राची काही घरगुती काम करते आणि उरलेले अन्न बादलीत घेऊन घराभोवती असलेल्या कुंपणात येते, जिथे काही गुरे बांधलेले असतात. निखिल ही संधी साधतो आणि तिच्या मागे मागे तिथे कुंपणात जातो. प्राची उरलेले अन्न तिथे गाईला खाऊ घालत होती आणि गाईवर प्रेमाने हात फिरवत होती. तितक्यात तिला चाहूल लागते की बहुतेक तिच्या मागे कोणीतरी उभे आहे आणि ती लागलीच मागे वळून पाहते. तिच्याकडे हातात एक टॉर्च असते. जेव्हा ती टॉर्च चालू करते आणि पाहते तेव्हा समोर तोच मुलगा उभा असतो. ती निखिलला पाहून खूप घाबरते आणि जोरात ओरडू लागते की तो इतक्या रात्री तिथे कसा आणि का आला. तिला ओरडताना पाहून निखिल तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि हलक्या आवाजातच विचारतो, मी फक्त तुला पाहायला आणि भेटायला आलो आहे. निखिलने एक हात तिच्या तोंडावर ठेवला होता आणि दुसऱ्या हाताने तिला धरून ठेवलं होतं. आता दोघेही एकमेकांकडे बघत होते. आता जेव्हा प्राची स्वतःला त्याच्यापासून सोडवण्याचा प्रयत्न करते तेव्हा निखिल तिला सोडत असतानाच म्हणतो की तुला माझी एवढीच भीती वाटत असेल तर ठीक आहे, मी परत जात आहे. आता निखिल प्राचीला सोडून देतो. प्राची त्याच्यापासून थोडे दूर उभी राहते.
ती त्याच्याकडे बघू लागते आणि म्हणते, तुम्ही खरंच मला भेटायला आला आहात का? यावर निखिल म्हणतो की तुला असं वाटतं का इथे माझं इथं येण्याचं काही वेगळं कारण असू शकतं? तुला पाहिल्यापासून मी खूप अस्वस्थ झालो आहे. माझं ना अभ्यासात मन लागत होतं ना काही काम करावंसं वाटत होतं. मी स्वतःला थांबू शकलो नाही आणि फक्त तुला शोधत इथपर्यंत आलो आहे. प्राची काहीच बोलत नाही. ती नुसतीच ऐकत होती आणि त्याला पाहत होती. तेव्हा निखिल म्हणतो की कदाचित तुला माझं इथं येणं आवडलेलं नाही. ठीक आहे, मी आता परत जात आहे आणि सकाळी स्टेशनवर तुझी वाट पाहीन. मग प्राची म्हणते की आता तुम्ही रात्री कुठेच राहणार? तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही इथे देखील थांबू शकतात. भरपूर रात्र झाली आहे आणि स्टेशनवर जेवण वगैरेही मिळणार नाही. मग ती तिथेच असलेली एक खाट टाकते आणि निखिलला सांगते की तुम्ही इथे आराम करा. जेव्हा घरात सर्वजण झोपी जातील तेव्हा मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येईल. प्राचीचं हे बोलणं ऐकून निखिलच्या आनंदाला पारावर उरला नव्हता. तो लगेचच तिच्याबद्दल खूप पुढचा विचार करू लागतो. आता ती घरात गेली तेव्हा तिची आई पोळ्या बनवत होती. ती तिच्या आईला सांगते की आई, आता तू जेवायला घे, मी पोळ्या बनवते. कारण आईने जर कमी पोळ्या केल्या तर याची तिला भीती वाटत होती. मग ती सगळ्यांच्या झोपेची वाट बघू लागते आणि एका ताटात 3-4 पोळ्या आणि लोणचं घेऊन ती हळूच पावलं टाकत तिथे कुंपणात येते. निखिल तिथे खाटेवर पडून होता. प्राचीला येताना पाहून तो उठून बसतो. प्राची त्याला जेवण देऊन खाली बसते. तेव्हा निखिल तिला म्हणतो की आधी तू वर येऊन बस. तेव्हा प्राची त्याला म्हणते की नाही, मी इथेच ठीक आहे, तुम्ही आधी जेवण करा, माहीत नाही कधीपासून भुकेने व्याकुळ झालेले असाल. मग निखिल हात धुवून येतो आणि पोळीचा एक तुकडा तोडतो आणि आधी प्राचीला भरवण्यासाठी तिच्या दिशेने नेतो. तर प्राची म्हणते की तुम्ही जेवून घ्या, माझं जेवण झालं आहे. तेव्हा निखिल म्हणतो की नाही, मला चांगलंच ठाऊक आहे की तू अजूनही जेवलेली नाहीस. तुझ्याकडे बघूनच कळतंय की तुला पण खूप भूक लागली आहे. मग निखिल प्राचीलाही खाऊ घालतो आणि स्वतःही खातो. दोघेही जेवल्यानंतर गप्पा मारू लागतात. निखिल तिला विचारतो की कधीपासून हे काम करत आहेस? मग प्राची म्हणते की पूर्वी माझे वडील मजूर म्हणून काम करायचे, पण एका अपघातामुळे त्यांचा पाय खराब झाला आणि डॉक्टरांना त्या पायाला कापून टाकावं लागलं. त्यामुळे ते आता दुसरे काही काम करू शकत नव्हते आणि जे काही पैसे आत्तापर्यंत शिल्लक ठेवले होते ते त्यांच्या औषधांवर खर्च केले. त्यामुळे मला हे काम करावे लागते आणि मला यापेक्षा चांगलं काम कोणतं दिसलं नाही. वेळेवर घरी येता येते हो, पण लोक थोडं वाईट नजरेने बघतात, पण मला माझ्या कुटुंबाला आधार देण्याशिवाय पर्याय नाही.
त्यात अजूनही जखम आहे, त्यामुळे त्यावर अजूनही औषधोपचार सुरू आहेत. बोलायला लोक काही बोलतात, पण मदत मात्र त्यांनाच करतात जिथून दिलेले पैसे परत मिळण्याची आशा असते. आता निखिल देखील स्वतःबद्दल सर्व काही सांगतो की मी अशी अशी तयारी करत आहे. ते एकमेकांना स्वतःबद्दलची सर्व माहिती शेअर करतात. बोलता बोलता पहाटेचे 4 वाजतात. तेव्हा प्राची त्याला म्हणते की सकाळ झाली आहे, आता तुम्ही स्टेशनवर चला, मी तुम्हाला तिथपर्यंत नेऊन सोडते. त्यावर निखिल म्हणतो की नाही नाही, मी स्वतः निघून जाईल, पण मी रात्री पुन्हा येईल. दिवसा निखिल एका हॉटेलमध्ये थांबतो आणि प्राची घरी जाऊन झोपते. दुसऱ्या दिवशी ती भीक मागायलाही जात नाही. तेव्हा आई विचारते की आज तू का गेली नाहीस? बाळा, न जाऊन कसं चालेल सांग बरं. त्यावर प्राची म्हणते की आज तिला बरं वाटत नाहीये, कारण निखिलने तिला सक्त मनाई केली होती की तिने आता भीक मागायची गरज नाही. ते दोघेही आता एकमेकांवर मनापासून प्रेम करू लागले होते. निखिल तिला म्हणतो की आता तुझे कुटुंब देखील माझे कुटुंब आहे. आता पुन्हा रात्र होते आणि निखिल आजही पुन्हा त्या कुंपणात येतो. प्राचीने आज स्वतःच्या हाताने जेवण बनवले होते आणि सगळे झोपी गेल्यावर ती तिथे कुंपणात आली होती. आजही दोघे एकत्र बसतात, जेवतात आणि बोलत बसतात. अशी कोणतीही चुकीची भावना त्या दोघांच्याही मनात निर्माण झाली नव्हती. निखिल किंवा प्राची असं कोणतंही चुकीचं काम करत नाही, कारण त्यांचं प्रेम खरं होतं. ते असेच बोलत असताना आता सकाळ होताच निखिल परत हॉटेलवर जातो आणि हा सिलसिला जवळपास 5-6 दिवस चालतो. तो दिवसा हॉटेलमध्ये जेवायचा आणि रात्री प्राची त्याला खायला घालायची. आता 7वा दिवस आला. प्राचीच्या आईला जरा शंका वाटू लागली की प्राची भीक मागायला का जात नाहीये. तिची आई तिच्यावर नजर ठेवू लागते की त्यांची मुलगी काय काम करते ते. रात्री प्राचीची आई झोपत नाही आणि प्राची जेवण घेऊन जाताना ती पण तिच्या मागे जाते आणि गुपचूप त्या दोघांना पाहते की ती दोघेही एकमेकांना खाऊ घालत आहे. मग आई त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि विचारते की हे सर्व काय चाललं आहे. आईला असं अचानक समोर आलेलं बघून निखिल आणि प्राची दोघेही खूप घाबरतात. तरीही प्राची थोडं धाडस करून आईला सांगते की आई, हा तोच मुलगा आहे ज्याने मला 5000 रुपये दिले होते. हे ऐकून आई थोडी शांत होते, कारण तिच्या घरात निखिलबद्दल अनेकदा चर्चा व्हायची. प्राची नेहमी त्याची स्तुती करत असे की मुलगा खूप चांगला आहे. आता प्राची तिच्या आईला सर्व काही सांगते आणि मग निखिलही पुढे येऊन सांगतो की आई, मला प्राचीशी लग्न करायचं आहे. आणि मग तो स्वतःबद्दल सर्व काही माहिती देतो. तेव्हा प्राचीची आई सांगते की हे सर्व ठीक आहे बेटा, पण तुझे आईवडील हे लग्न स्वीकारतील का?
तो म्हणतो की आई, तुम्ही या सगळ्या गोष्टींची चिंता करू नका. हे सर्व कसं करायचं आहे ते मला चांगलंच माहिती आहे. मग दुसऱ्याच दिवशी प्राचीची आई त्या दोघांचं एका मंदिरात जाऊन लग्न लावून देते. लग्नानंतर निखिल प्राचीला घेऊन कोर्टाला निघून जातो. पण जाण्यापूर्वी तो त्यांच्या खर्चासाठी त्याच्या खात्यातून पैसे काढून देतो. त्याच्या खात्यात खूप पैसे होते, कारण त्याच्या घरचे दर महिन्याला त्याच्या खात्यात पैसे जमा करायचे. तो प्राचीच्या आईला हात जोडून विनंती करतो की मी सुद्धा तुमच्या मुलासारखाच आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही संकोच करू नका. मुलगा आणि जावई यात काही फरक नसतो. एक मुलगा म्हणून मी माझे कर्तव्य चोखपणे पार पाडणार आहे. आता दोघेही कोर्टाला पोहोचतात. निखिल अभ्यासही करत होता, पण आता त्याचं अभ्यासाकडे अजिबात लक्ष लागत नव्हतं. लग्न झालं होतं म्हणून तो आता प्रत्येक दिवस त्याच्या बायकोसोबत घालवायचा, तिच्यासोबतच फिरायचा. नवरा बायको दोघांचंही आयुष्य खूप आनंदात आणि सुरळीत सुरू होतं. आता जवळपास 1.5 महिना उलटला गेला. पण आता निखिलच्या घरी कोणीतरी कळवतो की तुमच्या मुलाचं लग्न झालं आहे की नाही हे माहीत नाही, पण तो एका मुलीसोबत लिव्हिंगमध्ये राहत आहे. त्याचं त्याच्या अभ्यासात अजिबात लक्ष नाही. तो फक्त रात्रंदिवस तिच्यासोबतच फिरत राहतो. हे ऐकून निखिलचे वडील खूप संतापतात. त्यांना या गोष्टीचा खूप राग येतो की निखिल असं कसं मुलीसोबत लिव्हिंगमध्ये राहू शकतो. ते थेट त्याच्या मुलाला फोन करतात आणि विचारतात की तू एखाद्या मुलीसोबत लिव्हिंगमध्ये कसा राहू शकतोस? जर राहायचेच होते तर तिच्याशी आधी लग्न केले असतेस, आणि ती मुलगी कोण आहे? निखिल तेव्हा आपल्या वडिलांशी खोटं बोलतो आणि म्हणतो की पप्पा, ही मुलगी आमच्यासोबतच शिकायला होती आणि आम्ही लग्न केले आहे. आम्ही एकत्र लिव्हिंगमध्ये नाही राहत आहोत. प्राची खूप सुंदर होती, पण तिच्या घरच्या परिस्थितीमुळे तिचे सौंदर्य थोडे दबले होते. पण आता ती निखिलसोबत आनंदी वातावरणात राहत होती, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर इतकी चमक येत होती की तिच्यासमोर कोणतीही नायिकेचे सौंदर्य फिके पडले असते. सगळे निखिलला म्हणायचे की भाऊ, जर कोणी मुलगी आणली असेल तर ती तू आणली आहेस. आता निखिलचे वडील त्याला म्हणाले की आता तुझं लग्न झालंच आहे तर मग मुलीला घरी घेऊन इकडे ये. इथल्याही काही प्रथा परंपरा आहेत ज्या तुला पूर्ण कराव्या लागतील. आता निखिल प्राचीबरोबर घरी येतो. ज्या काही दिवसभरातील विधी होत्या त्या सर्व पूर्ण करतो. मग निखिलचे आईवडील त्याला विचारतात की तिचे आईवडील कुठे आहेत? तेव्हा निखिल म्हणतो की पप्पा, ते आता आमच्यावर नाराज आहेत. हळूहळू मी तुमची त्यांच्याशी ओळख करून देतो.
असे याकरता म्हणतो कारण जर त्याने आता या लोकांना खरं सांगितलं तर ते खूप रागावतील आणि नको त्या समस्या निर्माण होतील. आणि मग तो आपल्या पत्नीला म्हणजेच प्राचीला सांगतो की तू या सर्व लोकांची खूप सेवा कर, या लोकांच्या मनात तुझे असे स्थान निर्माण कर की ते सर्व तुझ्यावर खूप खुश होतील आणि तुझ्यावर जीवापाड प्रेम करतील. आणि घडतही अगदी तसंच होतं. प्राची तिच्या सासू सासऱ्यांचीही खूप छान सेवा करते. आणि मग एक दिवस निखिल त्याच्या आईवडिलांना सर्व सत्य सांगतो. तेव्हा त्याचे आईवडीलही खूप खुश होतात आणि त्याचं खूप कौतुकही करतात. आणि त्याचे वडील म्हणतात की बेटा, तू खूप चांगलं काम केलं आहेस. कदाचित ती एका मोठ्या कुटुंबातील मुलगी असती तर ती आमचा इतका आदर करू शकली नसती. मग निखिलचे आईवडील प्राचीच्या आईवडिलांना भेटायला जातात आणि त्यांना त्यांच्या घरी घेऊन येतात. आता ते सर्वजण प्रेमाने एकत्र राहू लागतात. आजची कथा कशी वाटली? कथा जर आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.